मित्रांनो, गेल्या वर्षी ही कोंड आटवलेली ना तेव्हा सकाळी सुरुवात केलेली आणि रात्री अकरा वाजले सगळी कोंड आटाक, संपूर्ण पाणी खाली हो. आणि
हे कवड बोला करू का नाही तर पाणी आटणारच नाही.
मग आता तुम्ही सकाळी केलाच नाही ना कवड बावला?
सकाळी नाही करू का, आता केला साडेतीन वाजता.
ताका तुका विचारले ना मी, विचारले ना त्यावेळी
हो.
सकाळी आता चार वाजता केल्यावर ना, आता पाणी किती दीड तासात किती पाणी आटला बघ.
आणली असती.
मारा इतर धरून राप करून.
हां.
उचल उचल तिका, उचल ती घे. सांगा नाही आलं. काढ.
नमस्कार मंडळी, आम्ही सगळे कोकणी या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत असा. तर मंडळी, आजचा विषय जरा वेगळो असा, आजचो विषय इंटरेस्टिंग असा आपल्या व्हिडिओचो. खूप दिवसानंतर मोठी व्हिडिओ चॅनलवरती टाकण्यात येणार असा. तर कोकणातल्या सगळ्या माणसांचो आवडीचा विषय असा आजचो. तर व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या कोकणातले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यांपर्यंत पोचवा. तर आजचा विषय असा की आज आम्ही मासे पकडूक जातो कोंड आटू आणि मे महिनो चालू असा, अर्धो महिनो संपलो आणि व्हाळातलं पाणी वगैरे संपूर्ण असा आटत चालला. तर आम्ही कोंड आटवतला वाजाव इंजिन वगैरे लावून आणि मासे पकडण्यात येतले. तर संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतले. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा. चला तर आपण जाऊया आता.
ताजो अरे
तर मंडळी, आता आम्ही व्हाळात निघालो जाऊसाठी. इंजिन आणि या माझ्या डोक्यावरती डिझेल असा, डिझेल पेट्रोल. या इंजिन, दोन इंजिन लावणार असो.
काय लेवल नाही फुटबॉलचं काय जुगाड करतात वाकडा करू शकतो. फिरव फिरव फिरव, ह्या पाय तकडे दाखवाय.
चाला. आता जेडा
वर कर
वर नाही, खाली जाऊ कोय, खाली खाली.
मग खाली, मग आणखी जाऊ खो खाली, इंजिन वर उठत.
नको त्याच्यात,
हम्म हम्म
बस चल बस.
नको बस झालं, नको नको बस.
हम्म भरलाय काय?
राजू फुटबॉल जरा जरा
होय
फुटबॉल जरा जरा सरकव पुढे. उचलू नको जास्त, जास्त उचलू नको, तकडून बाहेर त्याला पाणी.
खाली वर पाय ठेव इंजिन.
याचा आवाज कमी आहे रे.
गेला पाणी थोडं ट्यूब बांधा होईल.
पाणी येतं तिकडे.
पाणी गेला ना, गेला पाणी गेला.
गेला पाणी. सगळा व्यवस्थित आहे, तुमका बाकी करता येत नाही काय?
तर मंडळी दुसरा पण इंजिन चालू झाला.
आपला सगळा सगळा मी हलवलं
दोघवले इंजिन चालू असत. ट्रायल मारून बघितलेली असा दोन्ही इंजिनांची.
होय ह्या बाजू
आता थोड्याच वेळात दोघवले इंजिन चालू करण्यात येते.
होय ना, मध्ये नाही रे, होय लाग तसंच राहू दे.
पाणी खंय येता? इला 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 रे पाणी इला.
मी फक्त पाठी येता नाही, पाठी येणार नाही आता या.
पाठी काय नाही.
आता नाही होता व्यवस्थित, फक्त चार तास त्याला होया.
चार तासात आठात.
आता चार तास होयत कसेच.
तर मंडळी इंजिन चालू झालेली असत, तुम्ही बघू शकतास. तर मित्रांनो गेल्या वर्षी ही कोंड आटवलेली ना तेव्हा सकाळी सुरुवात केलेली आणि रात्री अकरा वाजलेले सगळी कोंड आटाक, संपूर्ण पाणी खाली हो. आणि आज आता वाजले होत अकरा, दुपारी सुरुवात झाली आहे. तर आज बघूया किती वाजतात ते. माका वाटतं आज एक दोन वाजतील रात्रीचे. तर मंडळी अकरा वाजता इंजिन चालू केलं आम्ही आणि आता वाजले होत एक. तर तुम्ही बघू शकता सगळे दमले होत, कंटाळले होत. आणि पाणी बघा किती कमी झाला. सकाळी पाणी एवढा होता, आता एवढा एवढा कमी झाला. बघू शकता काळा दिसतात आहे. सकाळी काळा दिसतात एवढा पाणी होता आणि आता कमी झाला थोडाफार. तर आणखी तीन चार तासात पाणी होत कमी संपूर्ण.
भाऊ काकांकडे गेलो, भाऊ काका घराकडे नाही, संजय कुमाराकडे गेलो, संजय कुमार घराकडे नाही, संजय कुमाराकडे गेलो. काय चालू करू काय होणार नाही, कार्बोरेटर पाठ करू गयो.
तर आता आम्ही जाता जेव खाव. थोडे जण हय राहतील, थांबतील, इंजिन वगैरे बघू, डिझेल वगैरे संपला तर. आम्ही आता जेवू जातो. जेवण इल्यानंतर बघूया किती पाणी कमी होतं का. तर मित्रांनो जेवण वगैरे इला होता आम्ही आहो. दुपारी एक वाजता जेवण केलेला आणि आता आम्ही इला त्याच्यातून, आमचा काही काम नाही होता. तर आता पाच वाजले असत आणि चार तास झाले. तुम्ही बघू शकता चार तासात एवढा पाणी आटला. म्हणजे अकरा वाजता चालू झालेला इंजन आता पाच वाजले होत. पाच वाजेपर्यंत अजून पाणी खूप हा कोंडीत. तर माका वाटतं जवळजवळ सहा सात वाजतील सगळं पाणी आटासाठी. आम्ही एक वाजता जेवूक गेलो आणि आता वाजले होत पाच. आताच इलाव दहा मिनिटं झाली आहेत. अजून खूप पाणी बाकी असा कोंडीत. तर नाही म्हटलास तरी सात वाजतील, सात वाजतील सगळा पाणी संपासाठी. सात सातच्या वर सुद्धा जाईल.
हे कवड बोला करू का तो, नाही तर पाणी आटणारच नाही.
हा
मग आता तुम्ही सकाळी केलाच नाही ना कवड बावला?
सकाळी नाही करू आता, आता केला साडेतीन वाजता.
सकाळ तुका विचारलं ना मी, विचारलं ना त्यावेळी
हो.
सकाळी आता चार वाजता केल्यावर ना, आता पाणी किती दीड तासात किती पाणी आटला बघ.
आणली असती. मी आपल्या लय होता पाणी खाऊ आता खाऊ नाही आता. ये
पाठी बस, तू पाठी बस आधी.
मी नाही पडत
ढकललं काय घर होती.
ये हो का नाही.
मासे धरता धरता तो किती आले आहे तो. दोघ जण गेले हो.
ही वाळ आहे ना
आणि एक आणि एक
होते होते हात घाल.
गावली. हा गावली गावली गावली.
थांब, माझं मोठं मारून दे, थांब माझं मोठं मारून दे.
आहे.
काढले मोठे काढले.
आधी पहिला लाकूड काढतो या.
मित्रांनो, वाळायची पोरा वगैरे वाळ वगैरे गावाक सुरुवात झाली होती आता बऱ्यापैकी. पाणी कमी झाला, भरपूर पाणी कमी झालेला. आणि या आतमध्ये भाबरांतूरच जाऊन राहतात मासे सगळे, त्याच्यामुळे ऑर्डर वगैरे चोळल्यावरती
हे हे काढ, हे काढ, कसलं काढ
मासे हळूहळू ते बाहेर येऊ लागले आहेत.
ठेव ते कापड ठेव.
दुसरी आणि एक बारकी गावली थांब. काय जोर कसं मारतो माय,
हा मोडता माझी.
नेमकी असं
काय जोर किती काय भावाला
नेमकी असते.
काय जाऊ अरे.
हैराचा पोहार
ऐराचा पोर बुळबुळीत असता, हातात रवत नाही
हा. तर मित्रांनो, या हैराचा पोहार हैर मोठो मासो असता सापासारखो,
एवढा सारखं. तर आणि पिशवी तेवढ्याची
सेम सापच आहे, पाण्यातलं सापच आहे रे हो,
हो तापत जातो पण आपण खाताव.
त्याका हैर म्हणतात. एवढा तरी पाणी जाऊ का होतं. काय काय म्हणतात?
सगळ्या क्वालिटीच्या गावला फातूक फातूक एका म्हणतो, फातूक म्हणतो त्याका फातूक,
फातू. <laughs> या फातू,
ह्या फातूक.
फातूक माशाचं नाव आहे त्या फातू. काय म्हणतात काय फातूक काहीतरी म्हणतात ते. सगळ्यात लहान मासो आणि सगळ्यात मोठे मासे.
किती वाजता सुरुवात केला आपण? तर मंडळी अकरा वाजता इंजिन चालू झालेली आणि आता वाजले सात, म्हणजे किती टाइम गेलो बघा. अजून पाणी भरपूर कमी होता, नाही म्हटलं तरी अजून माका वाटतं नऊ दहा वाजतील त्या संपूर्ण पाणी कमी हो. पण आता माका वाटतं वाट बघूची नाही, कारण पावडर वगैरे चोळून झालेली आहे आणि आता ही कांदा वगैरे टाकल्याने या तर मासे हळूहळू गावतात मोठे मोठे. रात्र झाली आहे त्याच्यामुळे आता कॅमेऱ्याची क्वालिटी पण जरा कमी होते.
आई जर मी मग अरे मगाशी चालला असतो.
ए इबो इबो हो मासो इलो काय
या काढाय होती, हट. एवढी मेला काढाय होती. राजा असतो ना तो बहिणा धरताना धरता. त्याला काढाय केवढी होती.
तर मंडळी काढायचा पॉर होता आणि कोयत्यान मारूचा प्रयत्न करत होतो तो, पण भेटला नाही, काय गेला.
ए ह्यो पावडर मारणार रे.
बोला काय रे?
पानान थांब पानान.
पाना ठेवते आता.
अरे एवढा एवढा राजाच्या एवढ्या पाणी आणला तरी बुडा होय.
काय नाही
आणि काय
ते
बॅटरी बघा आकडे देवा.
सात वाजले मी
हा
येत नाही आता मासेलो ना अशी अशी कोयता.
डायरेक्ट.
ए बोट चोळ बोट चोळ.
मोठं ना बारकी बाई.
हे काय टाकू बाकी नाही भांडा.
भांडा जास्त आमचं का.
दोघं टप तकडे नेले नाही.
हातात लवकर पाणी दोन इंजिन चालू होत ना.
घे हातात घे.
मी नाही बस.
<laughs>
वाय जाईना वाय जाईना पाणी खाली जाऊ.
टप तरी आण.
हा
ए टप आण, ए टप आण.
हायतर फडफडतली तकडी या पुढे पानाखाली हायतर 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 आता पान चालवलं असतं. मारा हायतर धरून राप करून. हा उचल उचल तिका उचल हायती घे. सांगा नाही आता.
मासे मरणाचे गावतो बारके बारके आणि मोठे पण गावतो, पण रात्र खूप झाली, आता साडेसात वाजले हो. तरी पाणी काय कमी झालं नाही. मी तुमका सकाळीच बोललेलो आहे, गेल्या वर्षी अकरा वाजलेले आणि आता आठ वाजले तरी अजून पाणी कमी नाही झालं, पण मासे भरपूर गावतो. बघू शकता कांड्या वगैरे लावलेली आहे, हे बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघित राहा, आणखी मजा येतली आहे खूप.
बघू शकता, फ्लॅश चालू कर, हे दाखवतो.
फ्लॅश कोण बाबा चालू, फ्लॅश चालू कर.
बघू शकता ही कांडाळ आपली भरलेली असं आणि खरोखर आजचा दिवस ह्या काय त्या बघा नुसतो फोरोच्या फोरो बॅलांचो फोरोच्या फोरो नुसती कांडाळ भरलेली आहे.
तर मंडळी बघू शकतात ही कांडाळ टाकलेली होती, मासे बघा खतखत नुसते कांडाळ भरली आहे,
आमका तास जातलो आता हे का काढू का त्या कांडाळीत ना मासे.
तरी अजून पाणी आटलाच नाही हा. तुमका मी सांगितल्याप्रमाणे गेल्या वर्षी अकरा वाजलेले आणि आता माका वाटतं आज बारा पण वाजतील, पण आम्ही जास्त वेळ थांबणार नाही.
अरे तुमका सगळ्यात मोठे मासे दाखवले असते धरून राहू. खाली बघ पायाखालची पीस होती. खाली ठेवू हे? ठेवू खाली? खाली नको ठेवू.
आता कांडाळ वगैरे काढण्यात दिलेली आहे आणि मासे जेवढे गावतील तेवढे आम्ही घरात घेऊन जाणार आहोत.
हे आता धर, आता मासे काढू काय.
तू मासे काढ
ए अय ये थांब, तू बस.
जास्त पण आम्ही थांबणार नाही जास्त वेळ पण.
आता आपण हे माझा काय माझ्या त्याच्या मासा करू ह्या खाली धर. हे ही माझी कांडाळ कुठं आहे तू अकडे राहू.
आता ही कांडाळ्यातले मासे काढण्यात येतले, तर तुमका बघू शकतास तुम्ही कांडाळ कसली भरली आहे माशांनी. हे कसले मासे त्याच्यात एकाच तऱ्हेचे आहेत की वेगवेगळे?
सगळे वेगवेगळे मळयो गावलो, बॅला गावले, शेंगटी गावले, वाळे गावले. नाही म्हणा काडे आणि हर फक्त एका लागाक नाही. आता हे मळये काढू का किरट जातली या. काय का का पिशी कसली दोन पाच सहा किलोची पिशी झाली आहे.
मासे बघू शकतास तुम्ही, ही पिशी भरत इली आणि अकडे पण टपात थोडे मासे होत त्या साईडला आणि त्यांच्या पिशवीत पण होत.
ती पिशी भरली आहे याच्यात आमची.
तर मंडळी मी तुमका आधीच सांगितलेलं आहे व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग होणार हा. तर बघू शकता हे बघा मासे. हे एका काय म्हणतात रे,
काढ
काढ काढ
कसली उडवलंय? हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
खय गेला?
हा, इथं बघ, हा, इला? इला काय?
हम्म गेला.
एका आक्या म्हणतात ना.
हम्म आता.
तर या आक्या असा ह्याच्यात मासे पकडले जातात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघित राहा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या कोकणातली व्हिडिओ असा.
तुझं नाव काय नित्य ना?
येतोय ना.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. ए, आक्याल.
भरपूर मासे गावले होत आज आणि वाजले पण भरपूर आहेत, त्याच्यामुळे लवकर आटपतो आम्ही आता, जास्त वेळ थांबत नाही हो, कारण आणखी अकरा बारा पण वाजतील हयच थांबला होतं.
हा ना
तर मंडळी एवढे मासे भेटले होत, आणखी भेटतील आता मासे आणखी. अजून बाकीचा सगळं सामान वगैरे आम्ही काढून घेत आहोत, कारण रात्र खूप झाली आहे
आता आता घराक जाऊचा लहान पोरा होत तुमच्या अंगात
आणि बारके बारके पोरगे होत, त्याच्यामुळे लवकरच सामान वगैरे काढून नंतर परत एकदा मासे पकडूक जातलो खाली, कारण पाणी खूप कमी झालं आणि मासे भरपूर अजून बाकी आहेत पकडूचे. व्हिडिओ तुमका आवडलीच असत, व्हिडिओ आवडली तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा व्हिडिओ, आणि आपल्या ही कोकणातली मजा ती सगळ्यांपर्यंत पोचवा.
काढायचे काढायचे ते बघ. ते पायाखाली बघा सांभाळ.
हे बघा मासे बघा अजून या कांड्यात अजून मासे बाकी आहेत.
ए नित्या, पाईप काढू घेऊ जरा.
हां होय होय. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत एवढाच, परत भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती कोण नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला.
आम्ही जाता निटावतो आणि खाता.
आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतले. आणि जी खाली घंटा दिसतात ती मात्र वाजू विसरा नको, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोचतील.
चला आता जाता मासे घरात.
तर चला तर मग आता आम्ही जातो मासे घेऊन, आणि आज बुधवारच असा, तर आज सगळी तयारी केलेलीच असतली घराकडे.
लांबचा लांबचा खायचा आडो हात मारतला.
Bye bye.
हातानं खोल, खोल, लूज केलंय.